भास्कर
सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न लातूर जिल्हा आणि रेणापूर तालुक्यापुरता मर्यादित आहे, पण तरी देखील याच्यामध्ये धोरणात्मक विषय आला म्हणून मी या ठिकाणी मंत्री महोदय उभा आहे. आता आपण सांगितलं की शेततळ्याची जी काही एकंदरीत इस्टिमेट कॉस्ट असते ती जास्तीत जास्त 75,000 रुपये आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत ती 6 लाखापर्यंत आहे. आज कोकणामध्ये अध्यक्ष महोदय साधी विहीर जरी खोदायची झाली तरी कमीत कमी 15 ते 16 लाख रुपये एका विहिरीला येतात खर्च करतो, कारण ब्लास्टिंग करावं लागतं. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी खाली काळा दगड किंवा जांभा दगड हा ठरलेलाच आहे आणि मग अशा वेळेला 75,000 रुपयामध्ये कोकणामध्ये तळी कधीच होणार नाही. जेव्हा ही शेततळी मागणी, त्याला शेततळी ही योजना सुरू झाली त्यावेळेला त्याची इस्टिमेट कॉस्ट ज्या मॅक्झिमम 50,000 रुपये होती, त्यावेळेपासून मी सातत्यानं मागतोय की कोकणाकरता आपण कोकणाची भौगोलिक रचना विचारात घेता अधिकचं इस्टिमेट कॉस्ट वाढवून आपण द्याल का, हा धोरणात्मक माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट एक आपण लक्षात घेतलं पाहिजे मंत्री महोदय की कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि ते सगळं पाणी समुद्रामध्ये वाहून जातं आणि आता पाणी पिण्याची अडचण कोकणामध्ये होते. पाऊस पडत नाही असं नाही, परंतु माझी सातत्यानं एक कृषी मंत्री म्हणून आपल्याकडे विनंती पुन्हा एकदा राहील, आपण विचार करा की कोकणावर डोंगर माथ्यावर पाणी साचलं तर ते पाणी पर्क्युलेट होऊन खालच्या भागामध्ये विहिरीपासून सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रवाह वाढेल, पाण्याचा उद्भव वाढेल. आणि म्हणून आपण जे छोटे छोटे बांधारे मोठे बांधतो वगैरे ते दोन व्हॅलीमध्ये बांधतो, त्याच्यामध्ये कधीच पाणी साचत नाही. त्याच्याऐवजी हे पाणी डोंगराच्या माथ्यावर साचवण्याकरता म्हणून आपण त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने एखादा अभ्यास गट नेमून त्या संदर्भामध्ये निर्णय कराल का, हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.